आषाढी वारीच्या निमित्ताने काल दुपारपासूनच पंढरपूरमध्ये स्वच्छतेला सुरुवात. आषाढी वारीच्या काळामध्ये पंढरपूर शहर स्वच्छ राहो यासाठी प्रशासनाचा प्रयत्न आहे. सुमित ग्रुप पुणे यांच्याकडून तीन शिफ्टमध्ये जवळपास सहाशे ते सातशे कर्मचाऱ्यांनी चोवीस तास काम करत मंदिर परिसर, पत्राशेड, दर्शन रांग, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग यासह घाट परिसरातून जवळपास पन्नास ते साठ टन कचरा गोळा करून पंढरपूर शहर स्वच्छ करण्याची मोहीम राबवण्यात आली.
नमस्कार, माझं नाव यश साळुंके. मी सुमित ग्रुप पुणेमधून अ, पंढरपूरच्या स्वच्छतेसाठी आम्ही आलेलो आहे. तर अ, सुमित ग्रुपकडून किमान आज अ, साडेसातशे लोक चोवीस तासामध्ये काम करत आहेत. आपलं पंढरपूर स्वच्छ ठेवायसाठी पूर्ण पद्धतीनं आम्ही अ, सर्व प्रकारच्या सुविधा इथं आणलेल्या आहेत.
कोणकोणत्या भागामध्ये का स्वच्छता केली आपण?
अ, मंदिर परिसर, पत्राशेड, अ, दक्षिण मार्ग, दर्शन रांग.
साधारण किती कचरा गोळा केला?
साधारण साठ साठ टन ते सत्तर टन कचरा आतापर्यंत गोळा केला आहे आणि इथून पुढे पण आपण कंटिन्युअस सहा ते सात दिवस काम करतो.
ही मोहीम किती दिवस असणार आहे तुमची?
ही मोहीम अ, आपली कंटिन्युअस लोक काम करतच आहेत पंढरपूरमध्ये आणि ही मोहीम आपली जोपर्यंत आषाढी वारी चालू आहे तोपर्यंत ही मोहीम चालू राहील.
Loknayak news.